आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपलं सरकार वेबसाईटची लोकाभिमुख सुधारित आवृत्ती 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू करा. इतर विविध वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या शासनाच्या सेवा आणि योजना या वेबसाईटवर उपलब्ध करून द्या, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत झालेल्या बैठकीत दिले. आतापर्यंत सेवा हक्क हमी कायद्यामध्ये सेवांचीच हमी दिली जात होती. यापुढे पात्रतेच्या निकषावर योजनांच्या लाभाची हमीही नागरिकांना देण्यात यावी, असंही त्यांनी सांगितलं. CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यामुळे त्यांनी आज महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा राजीनामा दिला. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोपवला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे दिव्यांगांचा एकत्रित डाटा संकलित करण्यासाठी मनपाच्या आरोग्य विभागाच्या वतीने आशा सेविकांमार्फत दिव्यांग सर्वेक्षण करण्यात आलं. UID कार्डपासून वंचित दिव्यांगांचं कार्ड तयार करण्याकरता तातडीने SOP तयार करण्याचे निर्देश मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिले आहेत. मनपाच्या 10ही झोनमध्ये दिव्यांग सर्वेक्षण करण्यात आलं. अमरावती जिल्ह्यातील मागासवर्गीय मुलामुलींसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहांमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज करावेत, असं आवाहन करण्यात आलं आहे. पात्र आणि इच्छुक विद्यार्थ्यांनी hmas.mahait.org या ऑनलाईन पोर्टलवर व्यावसायिक अभ्यासक्रमाचा प्रोफेशनल कोर्स करून प्रवेश अर्ज करावा. त्यानंतर आवश्यक सर्व कागदपत्रांसह नजीकच्या वसतिगृह कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. सेवा पंधरवाडा मोहिमेअंतर्गत अमरावती तालुक्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत विविध लोककल्याणकारी योजना राबवण्यात येणार आहेत. प्रशासकीय सेवा नागरिकांना जलद आणि पारदर्शक पद्धतीनं उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.